हाय हॅलो नमस्कार.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझी family या youtube चॅनेलवर. ही माझी सूनबाई आहे आणि हिच्या लग्नाला येणाऱ्या मे मध्ये दोन वर्ष होत्यात आणि हिच्याकडे जे काही साड्यांची शॉपिंग केलेली आहे ना ती सगळ्या तिच्या साड्या तुम्हाला दोन वर्षातल्या दाखवते ते. ही माझ्या भावाची मुलगी आहे. आमच्यात पाहुणा आल्या तर चार दिवस झालं, भाव आलाय, भावजा आले, ही भावाची मुलगी आहे. शिव हाय कर ग,
हाय,
कसे आहे म्हणा,
कसे
बरं आहे का तुम्ही?
बरं आहे तुम्ही?
चॅनेलला सपोर्ट करा म्हणा.
चॅनलला सपोर्ट करा.
नमस्कार घाल.
नमस्कार.
आमची एकत्र family आहे त्यामुळे जरा शॉपिंग जपून करायला लागते.
एकत्र असल्यामुळं समजून घ्यावं लागते आम्हाला. आता माझ्या साड्या आहेत ते तुम्हाला दाखवते. ही माझ्या केळवण्याची साडी आहे. लग्नाच्या आधी आमच्यात केळवण करते ती, तेव्हा आमच्या मामाने घेतलेली आहे मला ही साडी. आणि लग्नाच्या आधी पाडवा आलता तेव्हा मला सासूबाईंनी साडी घेतली. आणि ही माझी साखरपुड्याची साडी आहे, माझ्या पसंतीची आहे. मला सासूबाईंनी सांगितले तुझ्या पसंतीने कसली घ्यायची तसली घे. माझ्या साखरपुड्याची साडी आहे. ह्या अशा आहे, वर्क पूर्ण वर्क मध्ये पूर्ण वर्क आहे. आणि ही मला आमच्या आईने घेतलेली आहे, लग्नात दिली मला, अशीच तुला घे म्हणून साडी. ही पेपर साडीमध्ये येते, ही अशी आहे साडी. आणि ही माझ्या हळदीची आहे साडी. बस्ता आमच्याकडे बांधतेत ना, त्यामुळं मला म्हणलं तुझ्या मनात कसली घेते, मला अशी आवडली म्हणून मी अशी घेतली साडी. ही काही अशी आहे, लेस ही अशी येते, डिझाईन असे, पदर असा. आता बंद करा. ही माझ्या पूजेची साडी आहे. आणि दुसरी आहे ती लग्नातली शालू आहे, ती आम्ही गावाकडे ठेवलाय. ती दहा हजारचा आहे, पण आणला नाही इकडं, लय साड्या आहेत म्हणून आणला नाही. आणि हे आमच्यात ना वावर जत्रा म्हणते ती, तेव्हा घेतलेले खंडोबाला जाताना ना ती साडी आहे ही अशी साडी. अशी साडी.
ही माझ्या कशाची वाटते, बंद करा, ही बंद करा, ही कट कट करायची तेवढा.
ही तुझ्या ओटी भरणीची साडी.
आता चालू करा. ही माझ्या वट भरणाची साडी आहे. आमच्यात करतेत लग्न झाल्यानंतर वट भरण, त्याच्यातली साडी आहे ही. त्याच्यानंतर आमच्यात धोंडा ताट आलतं ना तेव्हा धोंडा ताटाची साडी आहे माझी. ही लग्नानंतर पहिली संक्रांत आलती आणि तेव्हा घेतलेली आहे मला साडी, पहिल्यांदा आलती. आणि माऊ माझ्या पोटात होती. आमच्यात पाचव्या महिन्यात चोळी करतात ना तेव्हा आमच्या सासूबाईंनी मला साडी घेतलेली आहे बघा. अच्छा. आणि लग्नानंतर पहिल्यांदा बर्थडे आलता तेव्हा माझ्या मिस्टरांनी मला ही साडी घेतलेली आहे, गिफ्ट म्हणून दिलेली आहे मला साडी. अशा आहे, पूर्ण मऊ आहे, अशा आहे, पूर्ण मऊ आहे. त्याच्यानंतर माझ्या अॅनिव्हर्सरीची साडी आहे, ही पण गिफ्ट केलेली आहे मिस्टरांनी मला. बघा अशा आहे, पूर्ण धडीला पण असं टिकल्या टिकल्या आहेत,
उलटी धरली साडी.
नाही असे हे असे आहेत.
ती खाली आहे, ती वर आहे.
हा ते हे वर आहे पण गॅस धडी दाखवाय नको आपल्याला. हा
ती खाली कर आणि ती वर कर.
धडी दाखवायची नाही,
दिसते घ्या धडी.
दिसते बरं राहू दे आता. हे दाखवल्या नाही साडी.
हो की अशी धरल्यावर ही बरोबर दिसते साडी. आणि मग
ही माझी डिलेवरीची साडी आहे. आमच्या दवाखान्यात मी झालती ना डिलेवरी तेव्हा आमच्या घेते ती तशी साड्या, त्यामुळे ही घेतली मला आमच्या आईने. काय पूर्ण असे खाली पदर आहे, पदरला पूर्ण वर्क आहे, त्या अशामध्ये आहे. हो असे.
अशा आहे आत्या. एवढ्या साड्या असून पण मला वाटते की माझ्याकडे साड्या नाहीत. मला ड्रेस मी रेग्युलर वापरते, पण माझा ड्रेस पण आहेत ते कधी तर तुम्हाला दाखवते. पण माझ्या ह्यातली आवडती साडी म्हणलं तर ना बघा इथं आहे माझी आवडती साडी. साखरपुड्याच्या माझ्या आवडती साडी, जास्त काय मला आवडत नाही. साखरपुड्याची मला आवडते साडी. वर काय त्यामुळे मला खूप आवडते ही साडी अशी. ही मामाच्या पोरीच्या लग्नात घेतलेली साडी आहे आमच्या आईला, आणि मला आवडली म्हणून मी ऐकून घेऊन आले. ही अशी आहे साडी बघा, मऊ आहे. डिलिव्हरी करून येताना बाळा तिडा आमच्यात म्हणते ना, तेव्हा ती साडी ही घेतली मला सासूबाईंनी बाळा तिड्याला. या अशा हिरवीगार आहे, अशा आहे. धडी मोठे छान वाटते असं घेतल्यानंतर. अशा आणि हे आमच्या काकीकडे परवा मी गेलते तेव्हा आमच्या काकीने मला घेतले. माझ्या पसंतीचे मला आवडली म्हणून मी घेतले. पूर्ण धडी बिडी मस्त आहे. अशा आहे बघा, पूर्ण अशा आहे, मध्ये वर्क आहे, छान वाटते. मला आवडते त्यामुळे मी घेतले. अशा आहे. ही माझ्या रेग्युलरच्या साड्या आहेत त्या. ही मला असेच सहज घरातल्यानी म्हणजे सासूने आमच्या सहज घेतले. रेग्युलर मी नेसले, कधी कधी ड्रेस घालते त्यामुळे जास्त साड्या नेसत नाही. रोज ड्रेस असते ते, त्यामुळे साड्या काय नेसत नाही मी. ही आमच्या आईकडे दिवाळीला गेलती तेव्हा मला आवडली म्हणून मी घेतली साडी ऐकून ना. पण रेग्युलर नेसते कधी तर. अशा आणि ही जाऊबाई डिलेवरीला गेलते तेव्हा आमच्या आत्या आणाय गेलते ना, तेव्हा तिला तेव्हा ही घेतली तिला साडी, तेव्हा मला पण आणली त्याच्यासोबत अशा साडी. हो का, एवढ्या आहेत माझ्या साड्या. या आहेत माझ्या साड्या.
आपल्याला कुठल्या हे पाहिजे.
हो, फुकट आहे.